Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा. बागलाण तालुक्यातील तळवाडे भामेर ग्रामस्थांची उपोषणाच्या मागण्या मान्य झाल्यामुळे उपोषण मागे. नामपूर शेजारील तळवाडे भामेर येथे धरण असून त्या धरणाला हरणबारी येथून कालवा जोडला गेलेला आहे. या कालव्याला एक्सप्रेस कालवा असे नाव देण्यात आले होते. हा कालवा साडेसत्तावीस किलोमीटरचा असून याचा प्रश्न खूप वर्षांपासून सुरू आहे. हरणबारी आवर्तन या कालव्यामार्फत सोडले जाते, परंतु बऱ्याच जागेवर या कालव्यातून पाणी बाहेर येऊन शेतकऱ्यांचे नुकसान होते. बऱ्याच जागेवर काम झाले असूनही कालव्यामधून पाणी बाहेर येते आणि इतका निधी येऊन तो जातो कुठे? तळवाडे भामेर येथे पाणी का पोहोचत नाही असा प्रश्न घेऊन सर्व शेतकरी बांधव तळवाडे ग्रामस्थ बाळूमामा मंदिरात उपोषणाला बसले होते. या उपोषणादरम्यान बऱ्याच शेतकऱ्यांची तब्येत खालावली होती. तात्काळ आरोग्य विभागाच्या मदतीने पोलीस प्रशासनाच्या सहकार्याने वैद्यकीय उपचार सुरू केलेत. उपोषणाच्या चौथ्या दिवशी सांगता झाली. गिरणा नदी खोरे प्रकल्प विभागाचे कार्यकारी अभियंता महाजन यांच्या लेखी आश्वासनानंतर आंदोलकांनी लिंबू पाणी देऊन सत्कार केला. खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव, आमदार दिलीप बोरसे, जिल्हा परिषदचे माजी शिक्षण आरोग्य सभापती यतींद्र पगार, नामपूर बाजार समितीचे माजी सभापती भाऊसाहेब अहिरे, पाटबंधारे विभागाचे अधिकारी क्षीरसागर, शिरपूर वडे येथील जितेंद्र बापू सूर्यवंशी आदींनी आंदोलकाची भेट घेऊन उपोषणाची सांगता केली. परंतु ग्रामस्थ लेखी आश्वासनावर ठाम होते. आमदारांनी नाशिकच्या कार्यकारी अभियंत्याला उपोषणास्थळी बोलावून घेत लेखी आश्वासनाचे पत्र संयोजक विलास गायकवाड, गणेश गायकवाड, नंदकुमार गायकवाड यांच्याकडे दिले व उपोषणाची सांगता झाली. यावेळी राष्ट्रीय निर्भय पॅन्थर पार्टी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सोमनाथ भाऊ गांगुर्डे, गावातील सरपंच दिनेश गायकवाड व ग्रामपंचायत सदस्य व बाकीचे पदाधिकारी, गावातील शेतकरी बांधव विलास गायकवाड, गणेश गायकवाड, हेमंत गायकवाड, नरेंद्र गायकवाड, हिम्मत गायकवाड, केशव गायकवाड, सुभाष गायकवाड, महादू भांबरे, लक्ष्मण जाधव, लालचंद गायकवाड, राकेश गायकवाड, शरद गायकवाड, शांताराम गायकवाड आदी उपस्थित होते. प्रवीण गायकवाड, संजय गायकवाड, धनंजय गायकवाड, सुधीर गायकवाड, हिम्मत मल हिम्मत भांबरे, मल्हारी जाधव, संदीप गायकवाड, साहेबराव गायकवाड, चित्रा गायकवाड, प्रमिला गायकवाड हे देखील उपस्थित होते. Vande Maharashtra T V media, Vaman Shinde, Nampur, Satana.
गेल्या पंचेचाळीस वर्षाचा रखडलेला प्रश्न म्हणजे हा आमचा तळवाडे भामेर पोच कालवा, कटगड बंधारा, हरणबारी धरणाचा कटगड बंधारा ते तळवाडे भामेर हा पोच कालवा आणि या कालव्याचं संपूर्ण काम झालं, परंतु ते निकृष्ट दर्जाचं झालेलं असताना या आमच्या धरणात पाणी पडत नाही आणि आमचा जलसिंचनाचा प्रश्न सुटलेला नव्हता. म्हणून आम्ही गावातील काही युवक एकत्र आलो आणि या उपोषणाला सुरुवात केली आणि आम्हाला न्याय मिळावा म्हणून आम्ही
आज आपण तवाडा एक्सप्रेस कॅनलच्या बाबतीत तवाडा कॅनलवर.
सर्व ग्रामस्थांनी सर्व ग्रामस्थांनी उपोषण केलं. त्या उपोषण करण्याच्या ला भेट देण्यासाठी आमदार या नात्याने मी इथं आलो. त्या अनेक दिवसापासून जो प्रश्न उपस्थित होता की तवाडा एक्सप्रेस कॅनलसाठी भारतीय जनता पार्टीने आतापर्यंत झिरो तर पाच, पाच तर जवळजवळ सत्तावीस किलोमीटरपर्यंत पैसा दिला. त्या पैसा त्या त्या पैशांचा विनियोग बरोबर झाला नाही आणि त्याच्यामुळे आतापर्यंत जे आपल्या तवाडा एक्सप्रेस कॅनलमध्ये पाणी पोच झालं नाही. त्या दृष्टिकोनातून सर्व या परिसरातील वीस गावातल्या शेतकऱ्यांच्या मनात असंतोष तयार झाला आणि त्या असंतोषाला वाचा फोडण्यासाठी सर्व उपोषणकर्ते बसले. मी मनापासून त्यांचा आभार मानतो की त्यांनी खरा उपोषण कर करताना सर्व समाजाला न्याय देण्याचं काम केलं आणि जी जी यंत्रणा इथं भ्रष्ट भ्रष्ट झाली असेल त्या यंत्रणेचं चव्हाट्यावर आणण्याचं काम सर्व उपोषणकर्त्यांनी केलं. आमदार या नात्याने मी त्यांना शब्द दिला, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस, जलसंधारण मंत्री गिरीशभाऊ महाजन यांच्या माध्यमातून मागच्या वेळेस जे झालं असेल ते बाजूला टाकू, याच्या पुढे रिवाईज सिस्टम करू, या कॅनलसाठी जो निधी लागेल तो निधी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ यांच्या आशीर्वादाने पुन्हा देण्याचं काम या सर्व उपोषणकर्त्यांना मी आमदार या नात्याने दिला आहे. आणि माझ्याबरोबर शासकीय यंत्रणेचे अधिकारी हे सुद्धा होते, त्यांनी पण हा शब्द दिला आहे. या दोघांच्या संगनमताने आपल्या इथल्या राजकारणी, प्रत्येक गावातले सरपंच, उपसरपंच, या परिसरातले सर्व पुढारी या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित होते. या उपोषणकर्त्यांना सर्वांनी पाठिंबा दिला आणि बागलाण तालुक्यात आजपासून एक ठिणगी पडली की शासनाचा जो पैसा असे आला असेल त्या पैशामध्ये एक रुपयाचा भ्रष्टाचार झाला नको पाहिजे असं प्रत्येक गावाच्या सरपंचांना आदेश संबंधित लोकांनी दिले आणि त्या दृष्टिकोनातून बागलाणची वाटचाल होणार आहे. उपोषणकर्त्यांना पुन्हा शुभेच्छा देतो. अशाच प्रकारे तुम्ही वाच्यता पुढत जा. आमदार या नात्याने मी तुमच्या खांद्याला खांद्या लावून रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.